विश्वजित वाबळे फाउंडर आहे V V W G homeo organics या कंपनीचा. आपण इथे बघत असाल तर हा आमचा एक डेमो प्लॉट म्हणू आपण छोटासा आहे, जो की प्रॉपरली ऊसासाठी आहे. ज्या भागात पाण्याची कमतरता खूप नाही आहे अशा भागांमध्ये आपण ऊस शेती मोठ्या प्रमाणावरती करतोय. तर ऊस शेतीसाठी खूप प्रमाणात लोक चाळीस पन्नास हजारापर्यंत आता फर्टिलायझर आणि बाकीच्या गोष्टींसाठी खर्च करतायत, खतं आणि औषधांसाठी. तुम्ही जर बघत असाल तर ही V V W G homeo organics ही जी कंपनी आहे आपली, जी की बारामती बेस आहे, तर या कंपनीला आपण नवीन संशोधन म्हणून आपण स्टार्टअपमध्ये काम करतोय आणि त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ आठ ते दहा वर्ष ह्याच्यावरती कॉन्स्टंट काम करतोय होमिओपॅथीवरती. आणि तुम्हाला इथं दिसत असेल की ऊसामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे रूट झोन डेव्हलप करणे. त्यानंतर दोन ऊसामधल्या नोड साईज म्हणतो आपण त्याला, म्हणजे आपण प्यारा म्हणतो त्याला थोडक्यात, पेऱ्याची साईज किती आहे, पेऱ्याची थिकनेस किती आहे, आणि त्यानंतर आपल्याला मग शुगर ब्रिक्स आणि बाकीच्या गोष्टी कशा बसतायत, किती जास्त बसतायत, कमी वेळात किती चांगलं येतं, या दृष्टीने आपण त्याला विचार करतो. गणित सोपं असतं. चार हजार डोळा असतो एकरी, चार हजार डोळ्याला आपल्याला दहा टिलर्स लागतात फक्त. टिलर्स म्हणजे काय तर फुटवे. जर समजा मला त्याला दहा फुटवे आले तर चार हजार गुणिले दहा म्हणजे चाळीस हजार त्याला ऊस येतात. चाळीस हजार ऊस मला तीन किलोनी बसला तर एकशे वीस टन असं साधारण गणित असतं. पण यासाठी आपल्याला पाण्याची कमतरता कुठे पडू नये, त्यामुळे ड्रीप इरिगेशन सिस्टम सगळ्यात महत्त्वाची आहे ऊसाच्या दृष्टीनं. उद्याचं जर ऊसाचं फ्युचर असेल तर ड्रीपवर असेल. आणि त्याचबरोबर ह्या खताची जर आपण संख्या कमी करू शकलो तर त्या दृष्टीनं आम्ही ह्याच्यावरती प्रयत्न केले. आणि आता आपल्याकडे जे डेव्हलप्ड किट फॉर्मॅटमध्ये आपण ते देतो, त्याच्यामध्ये चार स्प्रेइंग असतात नव्वद दिवसापर्यंत आणि साधारणतः तीन त्याला ड्रिंचिंग आपण देतो. म्हणजे नव्वद दिवसापर्यंत आपण हे सगळं संपवतो आणि त्यानंतर शुगर ब्रिक्स वाढायला दहाव्या महिन्यात एक औषध त्याच्यामध्ये आपण देतो. जर आता तुम्ही बारकाईने बघितलं तर मी काही एक्स्ट्रा काही सांगत नाही, मनाचं काही सांगत नाही आहे. तुम्ही जर बघितलं, जर आपण टिलरची संख्या मोजायची ठरवली तर व्हेजिटेटिव्ह म्हणजे आपल्याला जे उपयोगी येणारे टिलर आहेत ते किती आहेत, तर हे जे या साईजचे टिलर्स आहेत हे आपल्याला उपयोगी आहेत. हे एका डोळ्यापासून बनलेले आहेत. किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा हे मेजर टिलर मोजले. आता बाकीचे जर टिलर मोजले तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा म्हणजे अकरा आणि हे जवळजवळ बारा, जर साधारण बघितलं तर तेवीस टिलर्स ह्याच्यामध्ये आहेत. त्यातले आपल्याला फक्त दहाच ठेवायचे. मग तुम्ही म्हणणार काढायचे काही, तर हो काढायचे. जर आपल्याला सुदृढ ऊस करायचा असेल तर आपल्याला तेवढे टिलर्स ह्याच्यामधले काढावे लागतील. आणि हे जर बघितलं तर हे काही जादू नाही आहे, पण हे शक्य आहे होमिओपॅथी टेक्नॉलॉजीनुसार. तर माझं एक प्रांजळ मत आहे की ज्या शेतकऱ्यांकडे मोठ्या शेत्या असतील, दोन एकर, तीन एकर, चार एकर, तर त्यांनी अर्धा एकरावरती तरी ह्याचा प्रयोग करून बघावा. कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त ह्याचा आपण सहा हजार नऊशे वगैरे काहीतरी किंमत ठेवतो. आणि खतांची जी आहे, तुम्ही रासायनिक खते वापरू शकता, जर ऑर्गॅनिक शेणखत वगैरे वापरलं तरी चालेल.
ह्यामध्ये तुम्हाला खूप कमी खर्चामध्ये जास्त यील्ड ह्याच्यामध्ये सहजासहजी येऊ शकतं. आम्ही त्याचे प्रयोग करतोय, चोपन्न जमिनीमध्ये पण चांगल्या पद्धतीनं काम करतोय.